उरण मोर फड नंबर पाचमध्ये वास्तव्यास असणाऱ्या तीन वर्षाच्या चिमुरडीवर तिच्या शेजारी राहणाऱ्या नराधमाने लैंगिक अत्याचार केल्याच्या घटनेने संपूर्ण उरण शहर हादरून गेले आहे. पीडित मुलगी ही अवघी दोन वर्षे दहा महिने आणि सात दिवसांची आहे. ही घटना उरण मोरा येथील फड नंबर पाच मोहन स्टोअर सिंडिकेट बँकेच्या जवळील डोंगरावर असणाऱ्या झोपडपट्टी परिसरात घडली आहे. मुलीच्या आईने मोरा सागरी पोलीस ठाण्यात या घटनेबाबत फिर्याद दिली आहे. पीडित मुलीला तिच्या आईने तेरा जानेवारीला सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास अंगणवाडीत सोडले आणि दुपारी एक वाजता घरी आणले. यावेळी त्यांच्या शेजारी राहणाऱ्या दिनेश निवेदकर आणि विचारपूस करू लागला. त्यानंतर आईने मुलीला खेळण्यासाठी अंगणात सोडले. त्यानंतर काम आटोपून आल्यानंतर तिला अंगणात मुलगी दिसत नसल्याने तिने दिनेश निवेदकर मुलीबाबत विचारणा केली असता मुलगी गल्लीत खेळत असल्याचे त्याने सांगितले. गल्लीत शोध घेतला, परंतु मुलगी दिसत नसल्याने तिने पुन्हा दिनेशला विचारणा केल्यावर त्याने मुलगी संडासाच्या दरवाजाजवळ असल्याचे सांगितले. यावेळी ती मुलीला आणण्यासाठी गेली असता मुलगी घाबरून जोरजोरात रडू लागली. त्यामुळे तिने उरणमधील गाडे हॉस्पिटलमध्ये तिला उपचारासाठी नेले. यावेळी डॉक्टर प्रीती गाडे यांनी तिची पूर्ण तपासणी करून गुप्त अंगावर जखमा असल्याचे लेखी पत्र दिले. त्यानंतर आईने मोरा सागरी पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली. त्यानुसार आरोपी दिनेश सखाराम निवेदकर याला पोलिसांनी शनिवारी अटक केली असून त्याला चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. मोरा सागरी पोलीस ठाण्याचे प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सूर्यकांत कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नरेंद्र जगदाळे या घटनेचा अधिक तपास करत आहेत.